नमस्कार सगळ्यांना, रेखाच रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथं बनवणार आहे भरली कारली. त्यासाठी मी इथं साहित्य घेतलेले आहे. अर्धा किलो कारली घेतलेले आहे, फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे एक वाटी, अर्धी वाटी सुकं खोबरं, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 चमचे तीळ, अर्धी वाटी चिंच, गुळाचा एक खडा घेतलेला आहे. गुळ आपण बघू शकता. इथे जे अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, 2 चमचे जे आहे मसाला घेतलेला आहे घरी बनवलेला, पाव चमचा हळद, इथे कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे. लसूण आपण बघू शकता, एक छोटा लसूण घेतलेला आहे आणि ते जे आहे 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सर्वप्रथम आपण एका बाउलमध्ये जे आहे पाणी घेणार आहोत. कारली बुडतील एवढं पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जे आहे अर्धा चमच जे आहे मीठ घालायचं आहे आणि ही कारली जी आहे याच्यामध्ये भिजवून ठेवूया. एक 15 ते 20 मिनिटं आपण जे आहे याला भिजवून ठेवायची याच्यामध्ये. आता आपण जे आहे एका भांड्यामध्ये पाणी घेणार आहोत. हे पाणी आपल्याला जे आहे उकळायला ठेवायचं आहे. आता 20 मिनिटं झाल्यानंतर आपलं हे जे कारलं आहे त्याला आपण जे आहे एक मध्यभागाकडून जे आहे चीर देणार आहोत. याच्या बिया वगैरे आता काढायची आवश्यकता नाहीये. हे जेव्हा आपण वाफवून घेऊ तेव्हा ह्याच्या बिया ज्या आहे काढायला पटकन निघतात. हे बघू शकता, अशा प्रकारे आपण चीर घालणार आहोत. त्याच प्रकारे सगळी कारली आहेत त्याला आपण चीर लावून घ्यायची. आता हे आपलं पाणी जे आहे त्याला चांगले उकळी आलेले आहे. आपण त्याच्यावरती जे आहे एक चाळण ठेवूया आणि या चाळणीमध्ये आपण जी कारली घेतली होती ती कारली सगळी ठेवून देऊया. आणि आता ही कारली जी आहे ते झाकून ठेवूया. एक 5 ते 7 मिनिटापर्यंत याला चांगले जे आहे वाफवून घेऊया आपण. तर एक 5 ते 7 मिनिटांनी आपण बघूया आपली कारली शिजलेली आहेत किंवा नाही.
आपण चेक करू कारला आपलं शिजलेलं आहे किंवा नाही. छान शिजलेली आहेत कारली, जास्त याचा गाळ पण नाही करायचा. आपण ह्याला थंड करायला काढून ठेवूया. तर कारली जे आहे आपण जे आहे कारल्याचा हा फ्लेम आहे तो फुल फ्लेम ठेवला होता. आता ही कारली आपण जे आहे सगळी कारली काढून घेऊया. तर आता ही कारली आपण थंड करण्यासाठी ठेवून देऊया. आपले कारले जे आहे थंड होईपर्यंत आपण जे आहे याचा मसाला तयार करून घेऊ. शेंगदाणे आपण जे आहे भाजून घेऊया. कमी गॅसवरतीच आपल्याला याला भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपले जे आहे भाजून झालेले आहेत, आपण याला काढून घेऊया. आता शेंगदाणे भाजून झाल्यावर खोबरं भाजून घेऊया. हे पण कमी गॅसवरती भाजून घ्यायचं. याच्यामध्ये तेल घातलेलं नाही अजिबात. खोबरं पण आपलं जे आहे ते भाजून तयार झालेलं आहे, याला पण आपण काढून घेऊया. आता हे खोबरं आणि शेंगदाणे आपण जे आहे थंड करायला ठेवूया. हे खोबरं आणि शेंगदाणे जे आहे थंड झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे आहे चिंच ॲड करू. हे चिंच जे आहे ते मी भिजवलेली नाहीये, सुकी चिंच आहे. हे चिंच आपण त्याच्यामध्ये ॲड करू. त्याच्यानंतर जिरे घालू, चवीनुसार मीठ, हे घरी बनवलेलं तिखट आहे, हळद, गूळ आणि तीळ. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि कढीपत्ता हे आपण सगळं मिक्स केलेलं आहे. आता हे वाटण जे आहे आपण जे आहे मिक्सरवरती बारीक वाटून घेणार आहोत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये आणि याला बारीक वाटण करून घेऊ. तर हा मसाला जो आहे आपला बारीक झालेला आहे, बघू शकता. आता जे आहे कढईमध्ये आपण जे आहे एक 2 ते 3 चमच जे आहे तेल गरम करायला ठेवू आणि त्याच्यामध्ये आपण जे आहे हा मसाला जो आहे तो चांगला फ्राय करून घेऊया. आता कढईमधलं तेल जे आहे गरम झालेलं आहे, आपण याच्यामध्ये हा मसाला जो आहे तो भाजून घेऊया.
आता हा मसाला आपण जे आहे चांगला भाजून घेऊया. तर आपला हा मसाला जो आहे तो चांगला भाजलेला आहे. आता आपण ह्याला थंड करायला ठेवूया. गॅस बंद केलेला आहे, याला थंड करून घेऊ चांगला. तर आता आपला मसाला जो आहे तो थंड झालेला आहे आणि ही कारली जी आहे त्याच्या आपण बिया काढून घेणार आहोत. सगळ्या बिया अशा काढून घ्यायच्या. तर अशा प्रकारे आपण जे आहे कारल्याच्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आता आपण जे आहे याच्यामध्ये मसाला भरून घेऊया. चांगला असं दाबून मसाला भरून घ्यायचा. अशा प्रकारे आपण जे आहे सगळी कारली जे आहे भरून घेणार आहोत. आता ही कारली आपली तयार झालेली आहे पूर्ण भरून. आता आपण ह्याला जे आहे तेलामध्ये सोडून घेऊया. तर आता आपण जे आहे एका कढईमध्ये जे आहे एक 2 ते 3 पोह्याचे चमचे जे आहे तेल घेतलेलं आहे. आता ही कारले आपले जे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करू. किती छान दिसत आहेत ना. तर आपण ह्याला जे आहे 1 ते 2 मिनिटं आपण जे आहे खालच्या साईडने त्याला आपण जे आहे चांगलं फ्राय करू आणि नंतर त्याला पलटी करून घेऊया. तर बघू शकता आपण जे आहे दोन्ही साईडनी जे आहे चांगले जे आहे कारले फ्राय झालेले आहेत. आता आपला जो राहिलेला मसाला होता तो पण ह्याच्यामध्ये जो आहे तो ॲड केलेला आहे. याला पुन्हा एकदा जे आहे चांगलं वर खाली करून घेऊया.
तर ही झाली आपली भरली कारली तयार. आपल्याला आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल माझा सबस्क्राईब करा प्लीज. आणि शेजारची जी बेल आयकॉन आहे ती पण नक्की प्रेस करा. व्हिडिओ जो आहे व्हिडिओमध्ये माझ्याकडून जे आहे चुकून लसूण आणि मिरचीचा जो व्हिडिओ आहे तो स्किप झालेला आहे, तर तो पण त्याच्यामध्ये ॲड करा.